नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनानंतर राज्य सरकार आता वेगाने पावले टाकत आहे. मराठा आरक्षणासाठी काढलेल्या तीन जी आरची अंमलबजावणी सुरू झाली असून आता हैदराबाद गॅझेटियर नंतर आणखी एका ऐतिहासिक दस्ताऐवजाचा वापर केला जाणार आहे. नेते मनोज जरांगे पाटील यांनी सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केली होती. उपसमितीतील दिलेल्या माहितीनुसार या गॅझेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील ज्या कुटुंबाची कुणबी म्हणून नोंद आहे त्यांची नावे तपशीलवर आहेत. त्यामुळे ज्यांचे मूळ या भागाशी जोडलेले आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणे सोपे होईल त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणे सोपे होईल. या नव्या निर्णयानुसार राज्य सरकारने सातारा गॅझेट लागू करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. मराठा आरक्षणासाठीच्या मंत्रिमंडळ उपसमितीने पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत चंद्रकांत पुलकुंडावर यांना याबाबतचा एक सविस्तर अहवाल तीन दिवसात सादर करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे मराठा बांधवांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. दरम्यान या ऐतिहासिक मोडी लिपीतील दस्ताऐव दस्ताऐवजाचे अचूक भाषांतर करण्याचे काम सुरू झाले आहे. तसेच उर्दू आणि फारसी भाषेतील मजकुराचा योग्य संदर्भ घेण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. या सर्व प्रक्रियेसाठी गाव पातळीवर समित्या स्थापन करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. या समित्यांना विशेष प्रशिक्षण दिले जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवर असेल. एवढंच नाही तर सरकारने मराठा समाजाला कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्यासाठी जी आर काढले असले तरी ओबीसी संघटनांनी काही शब्दांवर आक्षेप घेतला आहे. सरसकट मराठा समाज ओबीसी मध्ये येऊ शकतो अशी भीती ओबीसी नेत्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे ओबीसी मधील लहान घटकांचे नुकसान होऊ शकते असे मत आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाजाबद्दल विचार करून सरकार काय मधला मार्ग काढणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.